तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक प्रश्न सोडवतोय, तो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. मी याला बरोबर ऍडजस्ट करतो एकदा, ठीक आहे. चला, I hope तुम्ही लास्ट इयर म्हणजे काल आपण जो प्रश्न सोडवला तो बघितलाय आणि तुम्हाला समजला पण असेल. नसेल कळलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की सर कळला नाहीये, आपण त्याला परत सोडवूया. ठीक आहे. आता बघा काय दिलंय, दोन संख्यांचा गुणाकार किती होतो, थ्री पॉईंट नाईन टू आहे, म्हणजे तीन पॉईंट नऊ दोन आहे. म्हणजे काय, एक संख्या काहीतरी एक्स वन घेऊयात आपण, आता दुसरी जी आहे काहीतरी एक्स टू घेऊयात. काय म्हणते तिचं थ्री पॉईंट नाईन टू जे आहे गुणाकार येतो. ठीक आहे सर. जर एक संख्या दुसऱ्यांच्या दुप्पट असेल, म्हणजे आता एक्स वन जी आहे ना, काय म्हणायचं आपण की आता एक्स वन आहे, ठीक आहे, एक्स वन ची व्हॅल्यू आपण एक्स वनच घेऊ. एक्स टू, आता ही काय म्हणते एक्स टू ही जी आहे ना ही याच्या दुप्पट आहे, याच्या दुप्पट म्हणजे आपण याला असं लिहू शकतो का? आता बघा एक्स वन एक्स वन इथं दोन्ही इथं आले, म्हणजे काय हे एक्स वन असंच राहणार. एक्स टू म्हणजेच काय की पहिल्याच्या दुप्पट, म्हणजे इथून टू एक्स वन. आता हे तीन पॉईंट नऊ दोन असंच राहणार, हे दोन आहे. आता हे काय होणार, एक्स वन गुणिला एक्स वन म्हणजेच काय एक्स वन चा वर्ग, एक्स वन चा वर्ग. आता हे किती तीन पॉईंट नऊ दोन. आता एक्स वन चा वर्ग असाच ठेवायचा आपण, काय करायचं तीन पॉईंट नऊ दोन. आता हे दोन इकडे काय गुणा गुणाकार आहे, इकडे गेल्यावरती काय होणार भागाकार होणार. इथे दोन करूयात आपण, किती तीन पॉईंट नऊ दोन भागीला दोन. आता दोन एक दोन, एक आला नऊ, दोन नऊ किती किती अठरा, अठरा शून्य एक दोन, सहाचा दोन साई बारा, शून्य शून्य आले, म्हणजे किती आलं एक पॉईंट नऊ दोन हे आलं, बरोबर. म्हणजे कुठपर्यंत आलं आता हे कशाचं झालं वर्गाचं झालं. मी ना हे मिटवतो, ठीक आहे. इथपर्यंत कळलंय तुम्हाला, I hope समजलंच असेल, हुशार मुलं आहात तुम्ही, ठीक आहे. एक मिनिट, आता आता याचं काय आलं आपलं एक्स वन चा वर्ग किती आला वन पॉईंट नाईन सिक्स. आता एकशे शहाण्णव तुम्हाला माहिती असेल, तुम्ही अभ्यास करत असाल तर हा चौदाचा हे वर्ग आहे, कळतंय का? हा वाला जो आहे याचा वर्ग कसं, हे बघ चौदा गुणिला चौदा किती, चार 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 सोळा, एक पाच चार एक चार एक सहा नऊ एक आलं, बरोबर, तेच आलं वर्ग. आता याचा वर्ग आहे म्हणजे आता बघा याचा किती असेल एक पॉईंट नऊ सहा आहे ना, इथे एक पॉईंट दिला आणि याच्या खाली परत एक पॉईंट चार एक पॉईंट चार केला आपण, किती चार चार सहा, इथे किती पाच, इथे किती चार आणि इथे एक, सहा नऊ एक किती एक पॉईंट एक पॉईंट दोन पॉईंट दोन एक पॉईंट नऊ, म्हणजे एक्स वन किती आहे, किती दिसतंय एक पॉईंट चार, बरोबर. आता बघा उत्तर काय विचारलंय की तर मोठी संख्या कोणती आहे? मोठी म्हणजे किती? एक्स वन जर एक पॉईंट चार असेल आणि आपल्याला माहिती आहे एक्स टू जी आहे ती काय असेल, याच्या दुप्पट आहे एक पॉईंट चारच्या, बरोबर. म्हणजे किती झालं आता एक पॉईंट चार केलं आपण आणि याला दोन ने केलं म्हणजे हे आठ आणि दोन म्हणजेच किती दोन पॉईंट आठ. आता बघा तुम्हीच बघा, एक्स वन किती आलं एक पॉईंट चार, एक्स टू किती आलं दोन पॉईंट आठ. या दोघांमधली मोठी संख्या कोणती दोन पॉईंट आठ. इथे काय म्हटलंय तर मोठी संख्या कोणती आहे, कोणती एक पॉईंट चार येणार का नाही, ही संख्या आहे पण ही लहान आहे, लहान नाही पाहिजे आपल्याला, ठीक आहे, आपल्याला मोठी पाहिजे. हे उत्तर नाही, हे बरोबर आहे सर, हे पण नाही येणार आणि हे पण नाही. समजलं काय केलं, परत आपण प्रश्न वाचला, प्रश्न वाचून आपल्याला उत्तर देता आलं. जर तुम्हाला वाटत असेल की हे कसं, बघा याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, मी हे मिटवतोय, ठीक आहे, इथेच सांगतो, ठीक आहे, अं, दिसतंय ना तुम्हाला, ठीक आहे. बघा किती एक पॉईंट चार आला आपला आणि दुसरं किती दोन पॉईंट आठ आला. याचा गुणाकार करा, चार आठ बत्तीस, तीन आठ एका आठ, नऊ दहा अकरा, बरोबर अकरा आले, दोन चार आठ, बे एक बे बे, दोन नऊ तीन, किती पॉईंट तीन, तीन पॉईंट नऊ दोन, इथे पण तीन पॉईंट नऊ दोन, बरोबर. म्हणजे या दोघांचा जर गुणाकार केला तर काय येतं तीन पॉईंट नऊ दोन येतं आणि मग काय त्याच्यातली मोठी संख्या कोणती आपली दोन पॉईंट आठ, बरोबर. तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा तुमच्या नक्की मित्रमैत्रिणींना शेअर करा की त्यांना पण समजायला पाहिजे कसे प्रश्न सोडवायचे कसे नाही, ठीक आहे. पेपरमध्ये टाइम महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे त्यांना शेअर करा आणि अशी प्लेलिस्ट दिली आहे आमच्या चॅनलवरती, तर तुम्ही ते जाऊन एकदा बघू शकता. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.